आज मला सांगताना आनंद वाटतो की गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्राने जी आघाडी घेतली आहे ती आघाडी कायम ठेवत पुन्हा एकदा आज आम्ही एक लाख आठ हजार पाचशे नव्याण्णव कोटी रुपयांचे करार केलेले आहेत ज्यातनं सत्तेचाळीस हजार शंभर म्हणजे जवळपास सत्तेचाळीस हजार लोकांना रोजगार मिळणार आहे यामध्ये कोकण विभागामध्ये दोन डेटा सेंटरचे आम्ही करार केले आहेत ज्यामध्ये एमजीएसए रिअल्टीज पाच हजार कोटी रुपये गुंतवणार आहे डेटा सेंटरमध्ये आणि लोडा डेव्हलपर्स हरित एकात्मिक डेटा सेंटरमध्ये तीस हजार कोटी रुपये गुंतवणार आहेत एकूण पस्तीस हजार कोटीची दोघांची गुंतवणूक आहे सोळा हजार लोकांना यातनं रोजगार मिळणार आहे नाशिक विभागात मला अतिशय आनंद वाटतो की या ठिकाणी नंदुरबारमध्ये मिसस पॉलिफ्लेक्स कॉर्पोरेशन लिमिटेड ही जवळपास एकवीसशे कोटी रुपयाची गुंतवणूक करते आहे आणि त्यातून सहाशे लोकांना रोजगार मिळणार आहे आणि विदर्भामध्ये काटोलमध्ये रिलायन्स कन्झ्युमर प्रोडक्ट लिमिटेड एक फूड पार्क आणि शीतपेय पार्क त्या ठिकाणी तयार करतायत पंधराशे तेरा कोटीची गुंतवणूक आहे पाचशे लोकांना रोजगार आहे आणि मिसेस अदानी एंटरप्रायझेस लिमिटेड हे कोल्स कोल गॅसिफिकेशन आणि डेरायवेटिव्स अशा प्रकारची सत्तर हजार कोटी रुपयाची गुंतवणूक करतायत त्यातनं जवळपास तीस हजार पाचशे लोकांना रोजगार मिळणार आहे अशी एकूण महाराष्ट्राच्या विविध भागांमध्ये एक लाख आठ हजार पाचशे नव्याण्णव कोटीची गुंतवणूक आणि सत्तेचाळीस हजार लोकांना रोजगार याचे करार आज आपण या ठिकाणी केले आहेत